सोलापुरामध्ये मी आले तर सोलापुरामध्ये मला एक वेगळं काम दिसलं का इथं पण सगळं सामाजिक काम करतात आणि हे सामाजिक काम असंच करीत राहावं. माझं पण एक सामाजिक काम आहे का माझं खूप या सामाजिक कामाला जोड देऊन माझं काम आहे का माझं देशी बेणं आणि विषमुक्त अन्न हे शे समाजाला कसं भेटल, पुढच्या पिढीला कसं भेटल आणि प्रत्येक शेतकऱ्याने विषमुक्त अन्न कसं पिकवावं, कसं ज आर आपल्या आरोग्यामध्ये आणि जगाच्या पण आरोग्यापासून कसं पोहोचावं हे माझं काम आहे. तर आजकाल जुनं ते सोनं हे सगळं आपण विसरलोय. आपण पैसे देऊन विष घेतोय, कुठंतरी आजाराला बळी पडतोय. मग ह्या आजारापासून दूर जर राहायचं असेल तर आपण सेंद्रिय शेती करावं, शेतकऱ्यांनी गावठी बेणं वापरावं आणि आरोग्यापासून दूर राहावं. हे तुम्ही आम्ही केलं तरच पुढच्या पिढीला माहिती होईल, नाही तर पुढच्या पिढीला काही शिल्लक राहणार नाही. आता मी माझा स्वतःचा प्रवास सांगते. माझ्या गावामध्ये तरुण पिढी खूप लहान लहान मुलं दारू पित होते आणि मी दारूवाल्याला बरंच बंद केलं. दोन वर्षापूर्वी आम्ही दारू पकडली होती, तेव्हा पोलिसांनी चालू केली. परत पोलिसांनी हप्ता घेतात, चालू करतात, तर याच्यावर कायमची बंदी आली पाहिजे. आता एक महिन्यापूर्वी मी पंचावन्न हजाराची दारू आमच्या अकोले तालुक्यामध्ये पी एस आय बोलावले आणि त्यांना दारू धरून दिली. तर अशी प्रत्येक गावामध्ये महिलांनी पुढाकार घेऊन आणि आपले तरुण जे मित्र वाया जातात ना, तर हे महिलांनी जागेवर आणले पाहिजे आणि प्रत्येक गावागावातली दारूबंदी झालीच पाहिजे.